PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सोलापूरच्या दोन तोतया अधिकाऱ्यांना चोपड्यात अटक. 5 लाखांची मागितली खंडणी, मंत्र्यांच्या नातेवाईकालाही गंडवले. चोपडा, जिल्हा जळगाव. अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी असल्याचा बनाव करून गुटखा विक्रेत्यांकडून 5 लाखांची खंडणी मागणाऱ्या दोन तोतया अधिकाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. यातील एक जण पोलीस आहे तर तिसरा पसार झालाय. सोलापूर ग्रामीण पोलीस मुख्यालयात कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी राहुल शिवाजी देवकाते, वय 35, राहणार पंढरपूर, जिल्हा सोलापूर आणि विनायक सुरेश चौरे, वय 35, राहणार गोविंदपुरा, पंढरपूर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. यातील देवकाते हा पोलीस कर्मचारी असून त्याच्या विरोधात अनेक गुन्हे दाखल असल्याचे पोलिसांनी सांगितले. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या तरडी, तालुका शिरपूर येथील नातेवाईकांनाही या तोतया अधिकाऱ्यांनी 1 लाखाचा चुना लावल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. गुन्हा दाखल करू नये यासाठी आरोपींकडून प्रयत्न करण्यात येत आहेत. आरोपींकडील चारचाकी वाहनावरही बनावट वाहन क्रमांक आढळून आलाय. जितेंद्र गोपाल महाजन, वय 28, राहणार लोहिया नगर, चोपडा यांच्या फिर्यादीवरून चोपडा शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसा तपास चोपडा शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित सावळे हे करीत होते.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.